तलाठी सरळ सेवा पद भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस अंतर्गत अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट आलेली आहे. पाहू शकता नवीन निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही लावली जाणार आहे लवकरच. त्यामुळे पाहू शकता दोन ते तीन गुणांनी ज्यांची संधी हुकली होती अशा उमेदवारांना निवड या यादीमध्ये स्थान मिळून त्यांची नियुक्ती होण्याची संभावना वाढलेली आहे. अशा उमेदवारांना ही महत्त्वाची अपडेट आहे. पाहू शकता या संदर्भातलं नवीन सूचनापत्रक हे जारी करण्यात आलं आहे. अधिकृत सूचनापत्रक आहे. यानुसार पाहू शकता ही अपडेट जी आहे देण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन महसूल आणि वन विभाग मंत्रालयाअंतर्गत सर्व विभागीय आयुक्त आणि सर्व जिल्हाधिकारी यांना हे जारी करण्यात आलं आहे पत्रक. विषय आहे तलाठी पदभरती सन दोन हजार तेवीस बाबत. संदर्भ पाहू शकता शासनाचं क्रमांक तलाठी दोन हजार बावीस अंतर्गत दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र. यानुसार उपरोक्त संदर्भातील दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये निवडणूक आचारसंहिता आणि talathi bharti दोन हजार बा तेवीस बाबत उद्भवलेली न्यायालयीन प्रकरणे विचारात घेता विशेष बाब म्हणून talathi bharti दोन हजार तेवीस बाबत निवड सूची आणि प्रतीक्षा सूचीचा कालावधी हा सहा महिने इतका म्हणजेच तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यास शासनाची मान्यता देण्यात आली होती. आता या संदर्भात पाहू शकता सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक चार मे दोन हजार पंचवीस दोन हजार बावीस मध्ये निवड यादी आणि प्रतीक्षा यादी संपुष्टात आल्यानंतर त्याच परीक्षेतील गुणवत्ता यादीनुसार पुढील अतिरिक्त निवड यादी आणि प्रतीक्षा यादी तयार करण्यात कोणत्याही सूचना नमूद नाहीत. त्यामुळे पाहू शकता काही जिल्ह्यांनी उमेदवारांना नियुक्ती दिल्यानंतर निवड यादीतील प्रतीक्षा यादीमधील उमेदवार यांनी उमेदवारी नाकारल्याने कागदपत्र पडताळणीवेळी उमेदवार अपात्र ठरल्याने त्यांच्या जागी पुढील उमेदवारास नियुक्ती देण्याकरता प्रतीक्षा यादीतील उमेदवार उपलब्ध नाहीत. अशा वेळी पाहू शकता talathi bharti दोन हजार तेवीस बाबत सर्व भरती प्रक्रिया नियमानुसार राबवून देखील संबंधित प्रवर्गातील उमेदवार उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे पाहू शकता ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाची पदे रिक्त राहत आहेत. यास्तव पाहू शकता पुढील अतिरिक्त निवड यादी व प्रतीक्षा यादी करण्याबाबत काही जिल्ह्यांनी शासनाचे मार्गदर्शन अपेक्षिले होते. त्या अनुषंगाने पाहू शकता विशेष बाब म्हणून talathi bharti दोन हजार तेवीस मधील गुणवत्ता यादीमधून अतिरिक्त निवड सूची आणि प्रतीक्षा सूची करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. यानुसार पाहू शकता talathi bharti दोन हजार तेवीस बाबतची सर्व कार्यवाही नियमानुसार पूर्ण करण्यात यावी व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल शासनास तात्काळ सादर कर-, करण्यात यावा अशा पद्धतीने हे परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. आता यानुसार पाहू शकता या अगोदर जे निवड यादी आहे या निवड यादीतील उमेदवारांनी नियुक्ती नाकारले किंवा त्यांचे कागदपत्र पडताळणीमध्ये ते अपात्र ठरलेत, सेम पद्धतीने कागदपत्र पडताळणीमध्ये पाहू शकता प्रतीक्षा यादीतील उमेदवार सुद्धा अपात्र ठरलेत आणि त्यांची नियुक्ती त्यांना मिळालेली नाहीये. अशा वेळेला नवीन नियुक्ती निवड यादी जी आहे, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही लवकरच अधिकृत संकेतस्थळावर महसूल विभा-, विभाग जो आहे यांच्या अंतर्गत ती जारी केली जाईल आणि त्यानुसारची प्रोसेस आहे प्रक्रिया पूर्ण करून त्यांना नियुक्ती दिली जाईल. ही अपडेट जी आहे लवकरच प्राप्त होणार आहे. अशा पद्धतीने पाहू शकता महसूल विभागांतर्गत तलाठी पद भरती प्रक्रियेसाठी नवीन यादी जी आहे लवकरच जाहीर केली जाईल आणि नवीन उमेदवारांना यामध्ये संधी मिळणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यासाठी कोणकोणत्या जिल्ह्यासाठी निवड यादी लागेल याचा अंदाज लवकरच आपल्याला अपडेट प्राप्त होईल आणि या सगळ्या अपडेट्स आपण घेणार आहोत आणि सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.